फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या, त्याला भोपळा घाऱ्या पण म्हणतात. तर इथं मी असं छान एक पाव किलो भोपळा किसून घेतला आहे, इथे गूळ किसून घेतला आणि इथं राजगिऱ्याचं पीठ आहे अर्धा किलो. आता आपण गूळ आणि भोपळा शिजवून घेऊ. भोपळा टाकला, तूप टाकायचं थोडंसं, पण आता माझ्याकडे नाही आहे, डीमार्टचं संपलं आणि मी घरगुती बनवलेलं ते नाही का थोडंसं म्हणजे उपासाला चालणार नाही म्हणून मी टाकलं नाही. तर बघा आता हे आपण भोपळा आणि गूळ शिजून घेऊ छान असा. भोपळा थोडासा मी फ्राय केला असाच. आता गूळ टाकते. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार गोड बनवू शकता, तर मी पण अंदाजानेच घेतला आहे. अर्धा किलोला जेवढं हे भोपळा आहे तेवढंच गूळ आहे, थोडासा जास्त घेतला आहे. तर आता आपण मिक्स करून घेऊ. आता बघा छान असं पाणी म्हणजे नाही का गुळाचं पाणी झालं आहे आणि त्याच्यात शिजवून घेऊ आपण भोपळा. तर मी उरलेला असं ना किस्ता नव्हता येत म्हणून मी असं कापून टाकलं. तर ते शिजवून घेऊ आपण छान आणि वेलची पावडर टाकू मस्त आणि मग पीठ मळून लाटून भोपळा घरे बनवतो. आता मी वेलची पावडर टाकते थोडी आणि मिक्स करून घेतो. तर शिजवून घेऊ चांगलं आपण. तर बघा आता छान असं आपलं गूळ आणि हे गुळामध्ये आपला भोपळा शिजला. आता आपण हा काढून घेऊ आणि पीठ मळून घेऊ. पीठ ओतून घेतले ताटात. अर्धा किलोला कमी आहे, थोडंसं ठेवलं आहे बघा. लागन तसं मळून घेऊ आपण, पण मी अर्धा किलोचं पाकिट घेतलं आहे, तर आपण जसं लागन तसं मळून घेऊ. आता मी ओतून घेतले पिठात. आता हे छान असं मळून घेऊन दहा मिनटं ठेवू देते भिजत आणि मग आपण याच्या पुऱ्या लाटून तळून. तर बघा आता इथे मी पीठ मळून घेतलं आहे. तर जास्त काही माझ्याकडून शिजलं नाही बरं का हे भोपळा, पण ठीक आहे. चला आता आपण असे उंडे करून घेतल्यात आणि आपण आता लाटून तळून घेऊ. तर बघू शकता छान अशा मी एवढ्या लाटून घेतल्यात, पोळपाटावरतीच ठेवल्यात. तर आता आपण ह्या तळून घेऊ. तर बघा इथं तेल तापत ठेवलं, आता आपण पुऱ्या तळून घेऊ. तर आपलं तेल तापलं, आता आपण पुऱ्या ता तळून घेऊ.
हे पीठ लाल आहे तर असंच तुम्हाला काळ्या दिसतील त्या, पण त्या काही काळ्या नाही आहेत, पीठ लाल आहे. तर बघा छान अशा आपल्या राजगिऱ्याच्या पुऱ्या रेडी आहेत. तर या सर्वांनी खायला आवडलं तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.